नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेलिंग बनवायला शिका या भागामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सुरुवातीलाच मला तुमच्याकडनं एक प्रॉमिस हवं आहे. जर तुम्हाला या व्हिडिओतून असं वाटलं की स्पेलिंग बनवता येऊ शकतील अशा पद्धतीने, तर जाता जाता सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबायचं आहे. आता तुम्ही म्हणाल, सर आम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलेला आहे, तर मग तुमच्याकडे लाईक आणि शेअरची बटणं आहेत. सो जरूर लाईकचं बटन प्रेस करा आणि शेअर करायला विसरू नका आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, रिलेटिव्समध्ये, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर, जेणेकरून हे आपले चॅनल आहे जे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांपर्यंत पोहोचेल. सो बघा, मी आज तुम्हाला शिकवणार आहे आई हा उच्चार. तुम्ही जेव्हा स्पेलिंगमध्ये आई असं कन्सोनंटमध्ये उच्चार करता, जसं की तुम्ही tight, fight, type, cycle, so या सगळ्यांमध्ये तुम्हाला लक्षात येते का आई हा साऊंड होतो. ज्यावेळी तुम्ही आई हा उच्चार करता, तुमच्याकडे तीन ऑप्शन्स आहेत. त्या ऑप्शनबद्दल मी तुम्हाला आज शिकवणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कधीही कुठलाही शब्द आईवाला अडचणीचा ठरणार नाही. सो बघा, इकडे तुमच्याकडे तीन ऑप्शन्स आहेत, एक YE, एक IE आणि एक IGH. आता हे तिन्ही ऑप्शन्स यूज कसे करायचे हे आज मी तुम्हाला शिकवणार आहे. सो बघा, जेव्हा कन्सोनंटच्या पुढे तुम्हाला आई असा साऊंड येईल, मी सिम्पली तुम्हाला सांगतो की बच्या पुढे जर तुम्हाला बाई असा आवाज ऐकायला आला तर बच्या पुढे तुम्हाला तीन ऑप्शन्स लिहू शकता, जसं की बाय, बाय, बाय. लक्षात आलं का? बट फक्त एवढंच लिहून चालणार नाही आहे. सो आता बाय नंतर जर तुमचा जो कुठला कन्सोनंट आहे, जसं मला म्हणायचं आहे बाईट, तर माझ्याकडे जर मला टी पुढे लिहायचं असेल, ओके, हा थोडा मी पुढे लिहितो आहे, तर मला पुढे ई लिहायचं आहे. सो हा झाला बाईट. लक्षात आलं का? हा उच्चार आहे बाईट. तुमच्याकडे दुसरा ऑप्शन्स आहे BIT, हा सुद्धा झाला बाईट. आणि तुमच्याकडे तिसरा ऑप्शन्स आहे IGH लिहून पुढे तुम्हाला लिहिता येईल टी, बाईट. आता तुम्ही म्हणणार मग ह्या तिन्ही स्पेलिंग्स बरोबर आहेत का, ह्याचे सगळ्यांचे इंग्रजीमध्ये अर्थ आहेत का? तर नाही, तुम्हाला ही स्पेलिंग इंग्रजीमध्ये नाही आहे, बट हे आणि हे म्हणजे बाईट म्हणजे चावणे आणि हा बाईट, बीट अँड बाईट्स तुम्ही म्हणता कम्प्युटरच्या डिजिटलमधले हा वर्डिंग आहे. सो हे दोन उच्चार किंवा ह्या दोन स्पेलिंग लिगली तुम्हाला डिक्शनरीमध्ये मिळतील. मग आता तुम्ही असं म्हणाल की सर मग आम्हाला आई शब्द आल्यानंतर कन्फ्युजन होईल, त्याचं काय? तर एक लक्षात घ्या, जनरली हा जो आईवाला साऊंड आहे ना, हा सगळ्यात जास्त यूज होतो. म्हणजे तुम्ही असं म्हणा ना, 100पैकी 90% I E हेच कॉम्बिनेशन यूज करायचं आईसाठी. वाय ईचे शब्द खूप कमी आहेत आणि ते पाठांतराने तुम्हाला समजू शकताय. IGHमध्ये एक गंमत आहे आणि ती म्हणजे तुम्हाला फक्त IGHच्या पुढे टीच यूज करता येईल. लक्षात आलं का? टीवाले शब्द जसं की fight, sight, light, might, tight. लक्षात आलं का? सो अशा शब्दांमध्ये तुम्हाला फक्त IGH वापरता येईल. आता प्रत्यक्ष मी जे काही बोललो ना ते तुम्हाला मी समजावून सांगतोय, तुमच्यासाठी एक शब्द मी लिहितोय. समजा मी असं म्हटलं की फाईट, फाईट म्हणजे लढाई. आता फाईट हा शब्द तुम्हाला कसा लिहावासा वाटतोय? आता फच्या पुढे तुम्हाला किती ऑप्शन्स आहेत? तुम्ही म्हणा सर वायसुद्धा मी लिहू शकतो आणि मी म्हणेन फाईट, ही स्पेलिंग फाईटची आहे का? तुम्ही म्हणणार सर फच्या पुढे आय लिहून मी टीच्या पुढे ई लिहू शकतो, हाही फाईट आहे, आणि मी फच्या पुढे IGH लिहू शकतो आणि टी लिहू शकतो. सो तुम्ही कोणतं चूज केलं आहे? तर येस, फाईट हा शब्द बरोबर आहे. लक्षात आलं का? सो सिम्पली तुम्हाला फक्त स्पेलिंगला लिहिता येईल, पण ती स्पेलिंग बरोबर आहे की नाही हे तुम्हाला समजण्यासाठी तुम्हाला रीडिंगसुद्धा करावं लागणार आहे. लक्षात आलं का? स्पेलिंग बनवू शकताय तुम्ही, पण रीडिंग पण तितकंच महत्त्वाचं आहे. जसं आत्ता मी तुम्हाला दुसरा शब्द सांगतोय. समजा मी असं म्हटलं की टाईप, टाईप म्हणजे प्रकार तुम्हाला माहिती आहे. आता तुम्ही टाईप स्पेलिंग कशी लिहू शकताय? तुम्ही म्हणणार सर टीच्या पुढे वाय लिहून मी प लिहीन आणि त्याला ई लिहीन, टाईप, किंवा टीच्या पुढे आय लिहिणार आणि मी ई लिहिणार, किंवा इथे तो तुम्हाला जमणारच नाही आहे, बरोबर, कारण फक्त इथे ट यायला पाहिजे. सो तो हा ऑप्शन तुमचा इथे निघूनच जातो. आता टाईपमध्ये हा बरोबर आहे का हा बरोबर आहे? तर येस, टाईप म्हणजे टाईप करणं ही स्पेलिंग बरोबर आहे. लक्षात येते का? So simple. So तुम्हाला फक्त समजून घ्यायचं आहे एखादी स्पेलिंग. आता मी समजा असं म्हटलं सायकल, सायकलची स्पेलिंग तुम्ही लहानपणापासून पाठांतर केली असेल, काय वाटतं साय? आता स म्हणजे यस समजायचं नाही हां, कारण इंग्रजीमध्ये सीच्या पुढे जर तुम्हाला सिम्पल EIY लिहायचं असेल तर सीचा उच्चारसुद्धा स होतो. सो साय, हाही सायकल आहे तुमचा, साय. आता इथे हा ऑप्शन तुमचा निघूनच जातो कारण शेवटी टी येत नाही. आता साय नंतर कल, कल म्हणजे तुम्हाला क आणि ल, क आणि ल, पण त्याच्या पुढे तुम्हाला कॉम्बिनेशनमध्ये ई लिहायचं आहे. आता काय वाटतं तुम्हाला याच्यातली सायकलची स्पेलिंग कोणती बरोबर आहे? Yes, cycle.
समजतंय का? सो सिम्पल आहे. समजा मी असं म्हटलं टाईट. आता टाईट स्पेलिंग तुम्हाला काय वाटतंय? टाईट, एखादी गोष्ट आपल्याला टाईट म्हणायची आहे, एखादी टाईट गोष्ट आहे. आता टाईटची तुम्हाला स्पेलिंग मे बी तुम्ही म्हणाल सर असंही लिहू शकतो, अशीही लिहू शकतो आणि TIGHT अशीही लिहू शकतो. आता काय वाटते याच्यातली टाईटची कोणती स्पेलिंग बरोबर असेल? Very good, tight. So simply जेव्हा तुम्ही लाईट ट ऐकताय तुम्हाला जनरली ही टीवाली स्पेलिंग लक्षात आलं. सो आता तुम्ही इझिली कुठलीही टवाली स्पेलिंग ऐकताय तुम्ही IGHमध्ये लिहा, बरोबर. हां, अर्थात असं नाही आहे जसं आता इथे बाईट होतं इथे ट आला म्हणजे प्रत्येक वेळी ही स्पेलिंग असेल असं नाही आहे. ओके, सो पुढचा शब्द समजा मला म्हणायचं आहे फायर. फायर, ओके, फच्या पुढे जरी आय दिसत असेल तरी तो थोडासा फायर. ओके, आता फायर म्हणजे आग सगळ्यांना माहिती आहे, आपण फायरच म्हणतो बोलताना, it's a fire. So phi, फच्या पुढे वाय आणि र त्याला ई, फायर. फच्या पुढे आय आणि र त्याच्या पुढे ई, फायर. इकडे ऑप्शन्स राहतच नाही. सो काय वाटतं फायरची कोणती स्पेलिंग तुम्हाला बरोबर वाटते? Very good. लक्षात येते का? अशा कित्येक स्पेलिंग तुम्ही इझिली लिहू शकता. समजा मला पुढची स्पेलिंग तुम्हाला सांगायची असेल tyre, you know tyre. Tyre तुम्हाला माहिती आहे, काय विचार करताय टायरची स्पेलिंग तुम्ही? टीला YRE, टीला IRE, इकडे ऑप्शन्स राहतच नाही, बरोबर, कारण इकडे फक्त टीवाला ऑप्शन्स आहे. सो आता मला सांगा टायरची कोणती स्पेलिंग आहे याच्यातली? ओके, ज्याला आपण टायर म्हणतो ना, गाडीचा टायर असतो. सो आता टायरची स्पेलिंग तुमची ही आहे. मग आता तुम्ही म्हणणार सर ही स्पेलिंग नाही का? तर ही स्पेलिंग आहे, हिचा अर्थ आहे, पण तो टायरवाला अर्थ नाही आहे की जो तुम्ही गाडीचं टायर म्हणताय. तर टायर, टायर म्हणजे थकणे, लक्षात आलं? तुम्ही म्हणता ना I am tired. So ही सुद्धा स्पेलिंग आहे, पण दोघांचे मिनिंग्स डिफरंट आहेत. सो I hope हा जो आईवाला साऊंड आहे आता तुम्हाला कळला असेल. व्हिडिओच्या शेवटापर्यंत तुम्ही असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जाताना शेअर तर जरूर कराच, कारण ते महत्त्वाचं आहे आपले व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी. आणि तुमच्यासाठी आत्ता मी एक शब्द देतो आहे, सो प्रयत्न करा हा शब्द बरोबर लिहायचा. ओके, आणि शब्द आहे स्टाईल. आता स्टाईल हा शब्द तुम्ही कसा लिहिताय या तीन ऑप्शनपैकी हे मला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मी तुमच्या कॉमेंट्समधल्या उत्तराची वाट बघतो आहे. धन्यवाद.